या ठिकाणी यायचं आहे. पुरुषांनी रांगेत उभं राहायचं आहे. म्हणजे आमच्या डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था केली आहे आणि त्याच्या मागे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना त्यांचे काही स्वतःचे बॉटल्स असतील.
आरक्षण आमच्या हक्काचं, असं कसं देत नाही?
माझ्या बंधू भगिनींना त्या गेटवरून खाली हौदामध्ये आणण्याची कृपा करावी, कारण बाहेर संबंधी बंधू भगिनींना त्या हौदामध्ये येण्यासाठी अडचण होत आहे. तरी
गेटचा जो मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्याने आपल्याला निघायचं. सूचना लक्षात ठेवा, आपल्याला बाहेर
गेटवर उभा असलेले माझ्या सगळ्या बांधवांना नम्र विनंती आहे, गेटवरून तुम्ही बाजूला खाली उतरा. बाहेरच्या येणाऱ्या लोकांना रस्ता मोकळा असू द्या. हा, रोड लहान असेल तरी घाबरू नका.
हो नहीं सकता, हो नहीं सकता, ले नहीं सकता, ले नहीं सकता, ले नहीं सकता, हो नहीं सकता, ले नहीं सकता, ले नहीं सकता.
या सरकारचं करायचं काय? खाली डोकेवर.
इथून मुख्य प्रवेशद्वार गोरखी दिशेने जे कोणी मुख्य द्वारावर थांबून असतील ते सर्व बंधूंना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या ग्राउंडवर येतील असं मी त्यांना विनंती करतो. जे कोणी बाहेर
हा मोर्चा बंजारा, धनगर आणि इतर गैर आदिवासी समाज ही आम्ही आदिवासी असा दावा करत आहेत.
सदर जमात ही आम्हाला आदिवासीच्या अनुसूचित नको आहे आणि त्यांना स्वतंत्र आरक्षण आहे. आदिवासी हे संवैधानिक आरक्षण असल्याने त्यांना कुठल्याही प्रकारे या जमातीमध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करता येणार नाही व येऊ नये. त्यांचा विरोध म्हणून हा मोर्चा पूर्ण राज्यभर मोठ्या ताकदीने आम्ही उभारत आहोत आणि यांचा सदैव विरोध राहील. आणि विरोध करण्यासाठीच आज CHANDRAPUR नगरीत, आमच्या गोंडवाना नगरीत आम्ही इथे उपस्थित झालो आणि धनगर, बंजारा किंवा इतर गैर आदिवासी जमाती या आदिवासी होऊच शकत नाही, हा आमचा ठाम दावा आहे आणि आमचा सक्त विरोध आहे. जय सेवा.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र पेटतो आहे. अलीकडे धनगर, बंजारा व भटक्या जाती या ठिकाणी एकीकडे आदिवासींमध्ये समाविष्ट करा अशी मागणी घेऊन पुढे येत आहेत. खरं तर हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने 1909 ला औरंगाबाद विभाग, आताचा मराठवाडा विभाग, त्यामधील पृष्ठ क्रमांक 234 वरती बंजारा समाज हा आदिवासी समाज नाही आणि आदिवासीचे कोणतेच निकष पूर्ण करत नाही असं अनेक समित्यांचा अहवाल असल्यानंतर देखील काही लोक जाणीवपूर्वक शासनावरती प्रचंड दबाव आणत आहेत आणि आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत. खरं तर हे मागणी असंवैधानिक आणि बेकायदेशीर आहे. तरी देखील शासनाला आमची विनंती असेल की अशा कुठल्याही जातीचं अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नका. आणि आपण बघत असाल, हा त्यांचा आक्रोश आहे, हा संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आदिवासींमध्ये ज्या मूळ 45 जाती आहेत, जमाती आहेत, त्यांचा मिळूनच समुदाय म्हणून आदिवासी आणि संविधानाने त्याला अधिकृत मान्यता दिलेली आहे. त्याच्या पलीकडे आमच्याच मध्ये ऑलरेडी अडचणी असताना आम्ही इतर लोकांना या ठिकाणी खपवून घेणार नाही.